हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis Recipiesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा, जो खायला टेस्टी आणि हेल्दी देखील आहे. चला तर आपण त्याची सोपीशी रेसिपी बघूया. सर्वप्रथम मी गाजर घेतलेले आहे. गाजराची साल काढून घ्यायची. गाजराची साल काढल्यामुळं आपल्या हलव्यामध्ये कचकच लागणार नाही, त्यामुळं साल क्लीनली काढून घ्यायची आहे. साल काढून घेतल्यानंतर आपण त्याला पाणी टाकून वॉश करून घ्यायचे आहे. छान गाजर क्लीन करून घ्यायचं आहे पूर्ण हाताने, म्हणजे माती वगैरे असेल तर निघून जाईल. आता आपण एक किसणी घेतली आणि सर्व गाजर किसून घेऊया आपण. उकडून हलवा करण्यापेक्षा असा हलवा केल्यानंतर खूप टेस्टी लागतो. आपलं गाजर किसून झालेलं आहे. आता एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये चमचाभर तूप टाकले आहे. त्याच्यामध्ये किसलेलं गाजर घालायचं. आणि छान फ्राय करून घ्यायचं, चमच्याने पूर्ण मिक्स करायचं. आता याच्यामध्ये आपण दूध घालायचं आहे. गाजराचं किस भिजेल एवढं दूध घालायचं. एक चमचा विलायची पावडर घालूया. पुन्हा सर्व मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार साखर घालूया आपण. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये कोणताही खवा वगैरे वापरला नाही, फक्त दूध घालून बनवला आहे हलवा. पहा, आपला दूध आटलं आहे, त्यामुळे हलव्याचा कलर चेंज झाला आहे.
ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घालायचं. मी केशर दुधामध्ये भिजत घातलं होतं ते देखील घातलं आहे, कारण की हलवा केशरने खूपच छान लागतो. कोणताही स्वीट पदार्थ केशरमुळे त्याचा एक फ्लेवर खूपच सुंदर बनतो आणि तो खूप टेस्टी लागतो पदार्थ. आपण ह्याच्यामध्ये चमचाभर तूप घालायचं आहे. पहा, आपलं दूध पूर्णपणे आटलेले आहे हलव्यामधलं. पूर्ण म्हणजे पूर्ण ड्राय हलवा करायचा, म्हणजे तो खायला देखील टेस्टी लागतो. आपलं दूध पूर्णपणे आटून हलवा रेडी झालेला आहे. आपण सर्व करूया. मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये हलवा घेत आहे. त्याच्यामध्ये कापलेले बदाम घालायचे आहे, पिस्ते घातले आहे मी वरून, दोन काजू ठेवले आहेत वरनं. आणि गुलाबाच्या पाकळ्या. त्यामुळे आपला हलवा दिसायला खूपच आकर्षक दिसत आहे. तो नुसता आकर्षक दिसत नाही आहे तर खायला देखील खूपच टेस्टी बनतो. जर तुम्ही या पद्धतीने बनवला तर तुम्ही स्वतः ट्राय करून पाहिल्यानंतरच समजेल की हलवा किती छान झाला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.